सेनगाव तालुक्यातील कवठा पाटी ते वटकळी पाटी दरम्यान झालेल्या भीषण अपघातामध्ये दोन जण ठार तर एक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. दिनांक आठ मे रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास कवठा पाटी ते वटकळी पाटी दरम्यान पिकअप वाहन व ट्रॅक्टरचा भीषण अपघात झाला होता. घटनेची माहिती मिळताच सेनगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. सेनगाव तालुक्यातील रिधोरा येथील विश्वनाथ गाडे व चंद्रकांत काळे हे हे रिसोड येथून ट्रॅक्टरने हळद शिजवण्याचे यंत्र घेऊन रिधोरा गावाकडे येत असताना पिकअप वाहनाने त्यांच्या ट्रॅक्टरला जोराची धडक दिली. त्यामुळे हा भीषण अपघात घडला असून या अपघातामध्ये विश्वनाथ गाडे व चंद्रकांत काळे यांचा मृत्यू झाला, तर पिकअप चालक बालाजी इंगोले हे गंभीर जखमी झाल्याने त्यांना उपचारासाठी नांदेडला हलवण्यात आल्याची माहिती आज दिनांक नऊ मे रोजी सकाळी आठ वाजता प्राप्त झाली आहे. मात्र या घटनेमुळे रिधोरा गावावर एकच शोककळा पसरली आहे. तर या घटनेचा पोलीस तपास करत आहेत.